News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. स्वर्गवासी ज्ञानदेव नाना रासकर मित्र मंडळ आणि रासकर परिवाराच्या वतीने आमदार Sangram Jagtap यांचा भव्य सत्कार. शहराच्या विकासासाठी आमदार Sangram Jagtap यांचे मोठे योगदान-ॲडव्होकेट राहुल रासकर. शहरात आमदार Sangram Jagtap यांनी गेल्या 10 वर्षांपासून 500 कोटीहून अधिक निधी आणल्याने शहराचा मोठा विकास झालाय. शहराची वाटचाल मेट्रो सिटीकडे होत आहे. शहरातील उड्डाणपूल, रस्ता काँक्रिटीकरणाची कामे, म्युझिकल फाउंटन, महानगरपालिकेचे अद्ययावत असे हॉस्पिटल अशी व्हिजन असलेली कामे नगर शहरात आमदार Sangram Jagtap यांनी केलेली आहे. विरोधकांकडे विकासाचे मुद्दे नसल्याने आमदार Sangram Jagtap मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट राहुल रासकर यांनी व्यक्त केलाय. स्वर्गवासी ज्ञानदेव नाना रासकर मित्र मंडळ आणि रासकर परिवाराच्या वतीने आमदार Sangram Jagtap यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी रासकर मित्र परिवार आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांची विशेष उपस्थिती होती.
भैया, आपण आला, आमच्या सर्व रासकर कुटुंबियाच्या वतीनं, आमच्या सर्व नगरकरांच्या वतीनं मी तुमच्या सहर्ष स्वागत करतो. भैया, आताच तुम्हाला माता भगिनींनी आज तुळस दिलेली आहे. तसंच तुमच्या रूपानं, तुमच्या सरकारच्या रूपानं आज या लाडक्या बहिणी 1500 रुपये आता 2100 रुपये भेटणार आहेत. अजून ही प्रगती सरकारच्या माध्यमातून होत जावो अशी देवाचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी पाहतो की या अशा अनेक योजना या महायुती सरकारने घेतलेल्या आहेत, परंतु त्याला आता आपण पाहतो की आता महिलांना 1500 रुपये मिळत आहेत, परंतु काँग्रेस सरकार या ठिकाणी कोर्टात गेलंय की या माता भगिनींना पैसे मिळू नये म्हणून. तसंच या नगर तसंच महाराष्ट्रात चालू अनेक योजना बंद पाडण्याचं काम सरकार करतंय, परंतु तसंच या नगर शहरामध्ये सुद्धा तसंच काही घटना घडतात. आज भैयांच्या रूपाने नगर शहराला विकासाची चालना मिळते. भैयांनी ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस विकासाच्या मुद्द्यावर भैयांनी फॉर्म भरला, परंतु ज्यावेळेस विरोधकांनी ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस त्यांचं तेच दुखणं आहे की 25 वर्ष आम्ही असं केलं, 25 वर्ष आम्ही असं केलं, असं तसं नाही का, दडपशाही हे ते. परंतु 10 वर्ष भैया यांना विकासाच्या मुद्द्यावर नाकारलं आणि यावेळेस देखील त्यांना विकासाच्या मुद्द्यावर भैया निवडून येणार आहेत.
संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारादरम्यान आपण एवढ्या मोठ्या संख्येने जमलात. प्रथमतः मी आपलं सगळ्यांच्या मनापासून स्वागत करतो.
आता आमचे पांडुळे साहेब आहेत, त्यांनी सगळं सविस्तर सगळं सांगितलेलं आहे, परंतु या ठिकाणी संग्राम भैयाला फक्त मताधिक्य किती हा प्रश्न आहे. फक्त निवडून आल्याचं जमा आहे, त्याच्याबद्दल काय वाद नाही, कारण की नागरिकांनी जनतेने ती निवडणूक त्यांच्या हातात घेतलेली, ती काय आता संग्राम भैयाच्या हातात नाही, जनतेच्या हातात गेलेली निवडणूक आहे. कारण त्यांनी या ठिकाणी शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं केले, निधी देखील त्या ठिकाणी 400 ते 500 कोटी रुपये त्यांनी या शहरासाठी निधी आतापर्यंत कुठल्याही, मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, परंतु आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी एवढा मोठा निधी कधीच या शहरासाठी आणला नाही. त्यामुळं त्यांचे देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने मी खरंच त्यांचं मनापासून त्यांचं देखील त्यांना धन्यवाद देतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahilyanagar.